अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिरातील श्री स्वामी समर्थ व श्री अनघालक्ष्मी श्री गुरुदत्त महाराजांच्या मंदिर परिसरात आयोजित गुरुचरित्र ग्रंथ सामूहिक पारायण सोहळ्याला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गुरुवारी सकाळी सहा ते दुपारी चार या वेळेत चाललेल्या या धार्मिक कार्यक्रमात ठिकठिकाणच्या शेकडो भक्तांनी सहभाग नोंदवला. सकाळी वेदमंत्रांच्या गजरात श्री सिद्धिविनायक गणेशजी, मंगळेश्वर श्री पंचमुखी हनुमानजी, मंगळेश्वरी श्री भूमी माता व श्री मंगळग्रह देवतेच्या आरतीने झाली. अमळनेरच्या जया पाटील व चोपड्याच्या भारती भदाने तसेच पुरुष भक्त सोनू पाटील यांच्या उपस्थितीत विधिवत पूजा होऊन श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन सुरू झाले. श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायणासाठी आलेल्या सर्व भक्तांसाठी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे सकाळी साबुदाणे, खोबरा, मावा बर्फी, केळी व चहा देण्यात आला, तर महाप्रसादाचा सर्व भक्तांनी आस्वाद घेतला. श्री स्वामी समर्थांच्या भक्तांनी सामूहिक पारायण सोहळा यशस्वीतेसाठी बहुमोल श्रम घेतले. कपिलेश्वर मंदिराचे मठाधिपती महामंडलेश्वर स्वामी हंसानंद तीर्थ महाराज यांचा बारा फेब्रुवारी रोजी एकोणतीसावा संन्यास वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ओंकारेश्वर, त्र्यंबकेश्वर, उज्जैनसह प्रमुख संन्याशी उपस्थित होते. हंसानंद महाराजांचा एकोणतीस वर्षाच्या संन्यस्त जीवनाचा आढावा घेऊन गौरव करण्यात आला. महाराजांनी त्याच्या आतापर्यंतच्या शेकडो भाविकांना व्यसनमुक्त केले, रामनामाचा छंद लावला, पाठशाला चालवून शेकडो विद्यार्थ्यांना घडवले. आतापर्यंत दहा प्राचीन मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केला. मंदिराचे विश्वस्त व पंचक्रोशीचे शेकडो भाविक उपस्थित होते. महाप्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. श्री सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल रुक्मिणी संस्थान अमळनेर संस्थानचे द्वितीय सत्पुरुष श्री गोविंद महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त तसेच महाशिवरात्र पावन पर्वानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तेरा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान हा सोहळा वाडी मंदिरात भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे. रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत रुद्रयाग स्वाहाकार आयोजित करण्यात आला आहे. यावेळी वेदाचार्य अभयशास्त्री जोशी यांचे पौरोहित्य लाभणार आहे.
पारायण व्यासपीठाचे नेतृत्व ह भ प शारंगधर गुरुजी व ह भ प गोपाल गुरुजी करणार आहेत. कीर्तन सोहळ्यात ह भ प चत्रभुज बुवा धरणगाव, ह भ प रमाकांत बुवा सटाणा, ह भ प सारंगधर बुवा अमळनेर व ह भ प माधवदास बुवा राठी नाशिक यांचे कीर्तने होणार आहेत. तसेच परमपूज्य गुरुवर्य प्रसाद महाराजांच्या परंपरेतील काल्याचे भजन सादर होणार आहे. पारायणास बसणाऱ्या भाविकांनी संस्थान कार्यालयात नाव नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. या पुण्यतिथी व महाशिवरात्र सोहळ्यास भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन संस्थानतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील शहा आलमनगर भागातील अब्दुल हनीफ शेख याने सापडलेले पंचवीस हजार रुपये पोलिसांच्या उपस्थितीत मूळ मालकाला परत केले आहेत. पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड यांच्या समक्ष मूळ मालक इस्मोद्दीन शेख यांना ते देण्यात आले. अब्दुल शेख याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शिवीगाळ केल्याच्या कारणावरून चोपडा तालुक्यातील एकाचा मारहाणीत मृत्यू झाल्याप्रकरणी अमळनेर जिल्हा सत्र न्यायालयाने एकाला दहा वर्षे सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तेहतीस वर्षीय चंद्रशेखर नामदेव सपकाळे, राहणार पुनगाव, तालुका चोपडा, हल्ली मुक्काम देवगाव असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. चोपडा तालुक्यातील देवगाव येथे चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी रवींद्र विश्राम पाटील आपल्या पत्नीला शिवीगाळ करत होता. त्यावेळी चंद्रशेखर नामदेव सपकाळे याने त्याला विचारले की तू शिवीगाळ का करतो आहेस? तेव्हा रवींद्र पाटील याने मी तुला शिवीगाळ करत नाही असे सांगितल्याने चंद्रशेखर याला राग आला आणि त्याने रवींद्रला बैलगाडीच्या शिंगाड्याने पाठीवर, पोटावर जीवे मारण्याच्या दृष्टीने मारहाण केली. रवींद्रला उपचारासाठी जळगाव सरकारी रुग्णालयात दाखल केले असता सोळा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी त्याचा मृत्यू झाला. अडावद पोलीस स्टेशनला रवींद्रची पत्नी भावना हिने फिर्याद दिल्यावरून चंद्रशेखर विरुद्ध भारतीय दंडविधान तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. हा खटला अमळनेर येथील जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होता. सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल यांनी युक्तिवाद केला. न्यायाधीश सी व्ही पाटील यांनी एकूण नऊ साक्षीदार तपासले. त्यात डॉक्टर निलेश देवराज, मैताची पत्नी, मैताचे वडील, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांची साक्ष ग्राह्य मानून न्यायाधीश सी व्ही पाटील यांनी चंद्रशेखर हा कलम तीनशे चार दोन प्रमाणे मृत्यूस कारणीभूत ठरला असे सिद्ध करून दहा वर्षे सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंडाची आणि दंड न भरल्यास तीन महिने साध्या कैदेची शिक्षा सुनावली. Case watch head constable Santosh Bhoi, पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक Udaysingh Salunkhe, head constable Purushottam Walde, Rahul Randhir, Pramod Patil, Bharat Ishi यांनी काम पाहिले.
अमळनेर शहरातील संताजीनगर परिसरात मंगळवारी दुपारी सुमारे साडेचार वाजण्याच्या सुमारास एका सेफ्टी टँकमध्ये पडलेल्या गायीची अग्निशमन दलाकडून सुखरूप सुटका करण्यात आली. या बचाव मोहिमेत अग्निशमन अधिकारी गणेश गोसावी, फारुख शेख, फायरमन दिनेश बिराडे व आकाश संदानशिव यांनी गायीचा जीव वाचवला. खाद्याच्या शोधात धावत असताना शेतातील विहिरीत पडल्याने एका दोन वर्षीय काळविटाचा मृत्यू झाल्याची घटना अकरा फेब्रुवारी रोजी चिमनपुरी पिंपळे येथे घडली. पिंपळे येथील शेतकरी दिलीप पंडित पाटील यांच्या माळण नदी शेजारील शेतातील विहिरीत काळवीट मृत अवस्थेत पडलेले दिसून आले. त्यांनी लागलीच सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, माजी उपसरपंच सतीश पाटील यांना बोलवून वन विभागाशी संपर्क साधला. मारवड येथील डॉक्टर विलास पाटील यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून चिमनपुरी पिंपळे गावात पाठवले. सायंकाळी उशिरा वनरक्षक दुर्गदास वानखेडे, प्रवीण पाटील, समाधान पाटील, मयूर पाटील आदींनी घटनास्थळी पोहोचून ग्रामस्थांच्या मदतीने मृत झालेल्या काळविटास बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू होते. दरम्यान अन्न पाण्याच्या शोधात ते असताना धावत असताना विहिरीचा अंदाज न आल्याने विहिरीत पडून त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज वन कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला.